Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, विक्रम खूप रागवत आहे. नंदिनीला म्हणतो, तू माझा विश्वासघात केला, माझी बहीण वसुआत्या हे असं करूच कसं शकते, त्यामागे तिचं काय इंटेन्शन आहे. नंदिनी रडत असते कारण तिच्याजवळ असणारे पुरावे इन्सफिशियंट असतात, ते पुरेसे नसतात. नंदिनी रडत रडतच म्हणते की माझ्याजवळचे पुरावे पुरेसे नाही आहेत तर ठीक आहे, इथे शब्दाला नाही तर पुराव्यांना किंमत आहे हे मला आज समजलं. वसुआत्याला जाऊन म्हणते, मी पुराव्यानिशी आता सिद्ध करणारच आहे, कारण तिच्या हातामध्ये पिहूने काढलेले चित्र हे तेवढं काही इफेक्टिव्ह नसतं. नंदिनी जाऊ लागते, रम्या तिचा हात धरते आणि म्हणते, नंदिनी हे बघ, येत्या 24 तासाच्या आतमध्ये तू जर पुरावे नाही कलेक्ट केले तर आमचं घर सोडून निघून जायचं. जीवा म्हणतो, काय बोलतेस तू रम्या, हे तिचं सुद्धा घर आहे. आणि जीवा नंदिनीची बाजू घेऊ लागतो, परंतु नंदिनी म्हणते, एक मिनिट जीवा. वसू आत्यासमोर येते आणि म्हणते, आता पुरावे तर मी आणणारच. नंदिनी जवळ येते, नंदिनी रम्याच्या जवळ येते आणि म्हणते, आता चॅलेंज ॲक्सेप्टेड, 24 तासाच्या.